सांगली जिल्ह्यातील भारतीय जनता पक्ष एकसंघपणे आगामी लोकसभा निवडणूक लढ लढवणार असून खासदार संजय काका पाटील यांना महाराष्ट्रातून सर्वाधिक मताधिक्याने निवडून आणणार असल्याची माहिती भाजपचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांनी थोड्याच वेळापूर्वी सांगलीत पत्रकार परिषदेत दिली आहे. तीन जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला शुभारंभ कोल्हापूर येथे होणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली.
सांगली जिल्हा भारतीय जनता पार्टीची बैठक आज या ठिकाणी आयोजित केलेली होती. या बैठकीला शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि आर पी I सर्व घटक पक्ष, रासप हे सगळे घटक पक्षाचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते. आमचे जिल्ह्यातले चार आमदार, एक शिवसेनेचे आणि तीन भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी उपस्थित होते. आज या ठिकाणी खासदार उपस्थित आहेत, महापौर, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, आमचे सगळे पदाधिकारी आज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि लोकसभेच्या निवडणुकीचं जिल्ह्यातलं सगळं नियोजन पूर्णपणे आमचं तयार झालेलं आहे. आणि चोवीस तारखेला उद्धवजी आणि माननीय मुख्यमंत्रीजी यांच्या हस्ते तीन मतदारसंघांचा नारळ कोल्हापूरला फोडणार आहे. त्या त्याचं त्या दौऱ्या त्या मेळाव्याचं नियोजन पण आज या ठिकाणी ठरलेलं आहे. आणि आम्ही भारतीय जनता पार्टी एकसंघपणे या ठिकाणी या लोकसभेच्या प्रचाराच्या कामाला लागलेलो आहे आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यात विक्रमी मतानं सांगलीची सीट येईल अशा पद्धतीचं नियोजन आमचं लोकसभेचं झालेलं आहे.
उमेदवाराला काय उमेदवारी केव्हा जाहीर?
उमेदवारी आमचे केंद्रीय समिती जाहीर करणार आहे, ते आज किंवा उद्या होईल.
मनापासून सगळे मतभेद मिटलेत का एकसंघ
मनापासून म्हणजे तुम्हाला लीडवरनं कळेल की मनापासून मिटलेली आणि आमचं लीड सांगेल भारतीय जनता पार्टी ही कल्चर्ड पार्टी, कल्चर आहे त्याला काहीतरी, इतर पक्षाप्रमाणे आमचं काही नाही,
मग एवढा वेळ का लागला आता ही अशी बैठक बोलवायला वेळ का लागला?
लोकशाही आहे. आता काही अडचण नाही, तुम्ही काळजी करू नका. आमचं अनुकरण दुसऱ्यांना करावं लागेल एवढी चांगलं आमचं नियोजन झालेलं आहे.
सांगली पॅटर्न चांगला होणार.
हा सांगली पॅटर्न महाराष्ट्राला घ्यावा लागेल.
तुमच्यातले युवा भाजप तुमच्यातले युवा नेते जे आहेत भाजपाचे, त्यांनी बंडखोरी केली किंवा ते अपक्ष उभं उभारणार असं काय काय म्हणतात त्याबद्दल?
नाही, चर्चा आहे, परंतु आम्ही सगळे त्यांना भेटणार आहोत. अजितराव घोरपडे असतील, गोपीचंदजी पडळकर असतील, या सगळ्यांना भेटून आम्ही, सुधीरदादा आहेत, आम्ही आहे, सगळी मंडळी आमचे आमदार आहेत सगळे, त्यांना जाऊन विनंती करणार आहे आणि सगळं व्यवस्थित होईल, काही अडचण येणार नाही.
बरं, सगळीकडे मुलं यायला लागल्यात, तुमच्याकडे कोण काय नातू बितू येणार आहे काय?
आमच्याकडे सुद्धा काही प्रॉब्लेम नाही, पण आज तर सस्पेन्स आहे सगळा, परंतु काहीतरी होईल, काही काळजी करू नका.
हे महाजन लवकरच सांगली दौऱ्यावर येणार आहे.
हा
महाजन लवकरच सांगली दौऱ्यावर येणार.
गिरीश
गिरीश महाजन.
अ, त्याचबरोबर एक मोठं घराणं भाजपात एंट्री करणार आहे असं काय फक्त न्यूज येत आहेत, खऱ्या आहेत का खोट्या आहेत?
हा, आता बरीच महाराष्ट्रातली घराणी क्यू मध्ये आहेत भारतीय जनता पार्टी यामध्ये.
सांगली जिल्ह्यातली पण का? सांगली जिल्ह्यातली पण.
नाही, ते मला चंद्रकांत दादा आणि मुख्यमंत्र्यांना या संदर्भात विचारावं लागेल.
पण सांगलीतलं काँग्रेस तुम्ही चालवताय असं एक चर्चा आहे, काय
सांगलीतली काँग्रेस आम्ही कसं चाललं?
भाजप चालवते असं
नाही नाही, असं काय नाही. आता दोन गोष्टी आहेत. आमचं भक्कमपणानं काम चाललंय, पुढं काय चाललंय आम्हाला बघायची काही गरज नाही.
नाही. भाजपला विश्वासात घेऊन काँग्रेसने माघार घेतली असं पण सांगितलं.
असं आता ते त्यांना विचारा, तो त्यांचा प्रश्न आहे, आमचा नाही.
तुमच्या चर्चा काय झाली?
आमची काही चर्चा कोणाची नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस आणि स्वाभिमानी सगळेच घटक पक्ष एकत्र येऊन तुमच्या विरोधात लढायला देणार आहे, काय म्हणाल?
आज तुमच्या माहितीसाठी सांगतो, भारतीय जनता पार्टीचं जे नेटवर्क आहे जिल्ह्यामधलं ते एवढं उत्कृष्ट आहे. नागपूर, पुणा आणि त्याच्यानंतर सांगली, इतकं भक्कम नेटवर्क सांगली जिल्ह्यामध्ये आहे. त्यामुळं आता त्यांचं काय झालं, आमचं नेटवर्क भक्कम आहे म्हणून ते डळमळायला लागले, एवढाच विषय आहे त्यातला.
अध्यक्ष भक्कम आहे.
अध्यक्ष नाही, अध्यक्ष एकटा इथं काय करू शकत नाही. ही टीम जी आहे, ही टीम ही कोर टीम आहे. अध्यक्ष हा पुढे केलेला एक चेहरा आहे, परंतु ही सगळी टीम आज काम करते.
इतक्या भक्कम
ही यश आहे, हे सामुदायिक यश आहे.
नाही, इतक्या भक्कम नेटवर्कला वर्षा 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 बंगल्याला आधार घ्यावा लागला शेवटचा.
नाही नाही नाही, वर्षा बंगला हे आमचं श्रद्धास्थान आहे, त्यामुळे तिथं काय आम्हाला जावं लागतं, बसावं लागतं, आठवड्याला चर्चा असते आमची.
पक्ष कुठलाही असो, नाही मुख्यमंत्री तिथं कुठलाही असो.
पक्ष कुठला कसा नाही, कुठलाही नाही, आमचा भाजपचाच ना.